मुंबई-गोवा महामार्गावर माणगावपासून 1 किलोमीटर अंतरावर महाड बाजूकडून दहिसरकडे स्टेनलेस स्टील फिल्टर घेऊन जाणाऱ्या ट्रकला सोमवारी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. आग लागल्याचे लक्षात येताच ट्रक चालकाने ट्रक रस्त्याच्या बाजूला उभा केला. येथील स्थानिक नागरिकांनी माणगाव अग्निशमन दल व माणगाव पोलीस यांना फोनवरून संपर्क साधला. काही वेळातच माणगाव अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी पोहोचली, परंतु ट्रकमधील साहित्य ज्वलनशील असल्यामुळे आग नियंत्रणात आणण्याकरिता अडथळे येत होते. काही वेळातच धाटाव अग्निशमन दल व सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था मदतीसाठी घटनास्थळी पोहोचली. जवळपास 50,000 लिटर पाणी आग आटोक्यात आणण्याकरिता वापरण्यात आले. पहाटे 5:45च्या दरम्यान माणगाव अग्निशमन दल, धाटाव अग्निशमन दल, सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था, माणगाव पोलीस, स्थानिक नागरिक यांच्या अथक प्रयत्नाने आग आटोक्यात आली. या आगीत ट्रक व ट्रकमधील साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे.
Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.